काही सॉरी, मला जास्तीत जास्त तुम्हाला बोलायला वेळ नाही भेटत आहे. सो डायरेक्ट आज आम्हाला झाला आहे लंच ब्रेक आणि प्रदीप पण आहे सोबत. काय बोलतो प्रदीप, काम चालू झालंय, कळत आहे की नाही? काम कळतंय की? ठीक आहे, लेन्स घेतला आहे पराडे चिवडा जेवणासोबत खासाठी. आज प्रदीप जेवणार आहे माझ्यासोबत. भूतभूत आहे का इकडं? डाळ आणली एकदम कडक मध्ये. ठेव तेच. अरे वर्धा.
तालुका.
गाईज, आमचं जेवण झालं आणि बघा रोहितनं नवीन फोन घेतला. कोणता फोन आहे? पोको. तो 2 महिन्यापासून बोलत होता गाईज की मला फोन घ्यायचा आहे, फोन घ्यायचा आहे. भाऊचं इन्सेंटिव्ह झालं, भाऊनं फोन घेतलाय. अच्छा फोन आहे, मुझे पसंद आहे. Thank you. जेवण झालंय गाईज, आता आम्ही अंदर जातो फ्लोअरवर आणि तो प्रदीप बघा कसा हसत आहे गाईज. ए प्रदीप, प्रदीप.
मोबाईल.
चला गाईज, आम्ही जातो आता, तुम्हाला डायरेक्ट भेटतो तो ऑफिस सुटल्यानंतर. गाईज, ऑफिस झालाय आणि आज लवकर ऑफिस झाला आहे, 6:30 वाजता सोडलाय. सर बोलले लवकर लीड बनव बोलले, लवकर सोडतो बोलले. ज्याचे ज्याचे लीड झाले त्यांना लवकर सोडलं. सो मी पण लवकर गेले आणि मी पण चाललो आहे गाईज आता प्रॅक्टिसला. भूक लागली आहे, फरारी सुद्धा खातो गाईज मी. आणि जस्ट मी मम्मीला फोन केला आणि सांगितलं की प्रॅक्टिसला चाललो आहे म्हटलं पथकचे. सो गाईज, मी जातो पथकच्या प्रॅक्टिसला, रोहिणला पण सांगून देतो. या काही जेवण करायला, आता मी जेवण करताय. मिठाची थोडी कमतरता आहे आजच्या डाळमध्ये. ऑफिस ऑफिस करून पथकची प्रॅक्टिस करून थकून जाते माणूस, पूर्ण एनर्जी लो होऊन जाते. असं वाटते की झोपून जावं जेवण करून. या काही जेवण करायला मी जेवतो. तर गाईस, दिवसभरचा ब्लॉग बघितला असेल तुम्ही. पथकची जोरदार प्रॅक्टिस चालू आहे, जोरदार. धना धना धन धन ता धना धन धन धना धना धना. मी बघितलं असेल याच्या ब्लॉगमध्ये आम्ही वाजवलं होतं त्यावेळेस, मग आम्ही पाणी पित होतो, थोडासा वेळ होता तर मी तुम्हाला क्लिप्स दाखवले असेल. वाजवताना दाखवू नाही शकतो ना, आणि कोणी मुलगा पण नव्हता की त्याच्या हाती मी फोन देऊ प्रॅक्टिस दाखवायसाठी.
त्यामुळे सॉरी, मी दाखवलं नाही. ज्यावेळेस मला वेळ भेटला त्यावेळेस मी, एक मुलगा वगैरे राहिला त्याच्या हाती फोन दिला तर मी दाखवणारच तुम्हाला की माझी प्रॅक्टिस कशी असते, आमच्या टीमची प्रॅक्टिस कशी असते. सो आता थोडं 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 शिकणं चालू आहे गाईस. मजा येते वाजवायला. आणि एवढं किती जड असते तिथे बाबा. जे जे पथक वाजतात ना, जे जे पथक वाजवतात ना गाईस, कमेंटमध्ये नक्की सांगा की ते किती जड असते तो ढोल ढान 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 वाजवायचा. सो आता ताल वगैरे मला बरोबर आले वाजवता. आता बस गणपती बाप्पाचा आशीर्वाद आहे, आशीर्वाद राहिला पाहिजे फक्त, एक चान्स भेटायला पाहिजे फक्त वाजवायला. मित्रांनो, ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला मित्रांनो, गुड नाईट.